नमस्कार, मी विष्णुपुरी, आपण आहोत मुंबई AZAD MAIDAN येथे. तर बार्शी संशोधक विद्यार्थी संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य, तर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आपल्यासमोर आहेत. आपण त्यांना विचारूया की नक्की उपोषणाला बसण्याची वेळ का आली आणि का बसले, काय मागण्या आहेत त्यांच्या. तर काय सांगाल, उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे, काय
आयुष्यभर स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी लोकांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या पवार साहेबाच्या काळजात काल निवडणूक आयोगाच्या निकालानं अजित पवारनं कट्यार घुसवली. शरद पवारचं उभं आयुष्य हे लोकांचं पक्ष घर फोडण्यात गेलं आणि याचे शिकार तर आम्ही स्वतः आहोत. गोपीनाथराव मुंडेंचं घर फोडताना शरद पवारला हे लक्षात आलं नाही की भविष्यात हा प्रयोग त्यांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतो. आणि दैव दुर्विलास असा आहे की महाराष्ट्रात त्यांनी पक्ष फोडले, घरं फोडली, माणसं माणसात ठेवली नाही. महाराष्ट्रात जातीची विषवल्ली त्यांनी पेरली, त्याला खत पाणी दिलं, समाज समाजात भिडवला, जात जातीत भिडवलं. आज त्याच शरद पवारला उतार वयात ते सगळं जे पेरलं आहे तेच पीक कापावं लागतं. जे इथं तुम्ही केलं तेच तुम्हाला इथंच काढायचं असतं. भलेही शरद पवारचा देवावर विश्वास नसेल, पण वस्तुस्थिती अशी की शरद पवारनं आयुष्यभर जे काही घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात केलं त्याची परतफेड त्यांना याच वयात इथंच करावं लागेल आणि उतार वयातच करावं. आता हे सहानुभूतीचे कार्ड खेळतील, पण लोकांच्या मनात त्यांच्याविषयी मात्र प्रेम राहिलं.
तर गेले चार पाच दिवस झाला तुम्ही उपोषणाला बसला, कोण कार्यकर्ता कोण नेता तुमच्या भेटीला आलाय?
आमच्याकडे आज सामाजिक न्याय विभागाचा सचिव किंवा मुख्यमंत्री, आम्ही आम्ही शासनाला वारंवार विनंती केलेली आहे की बाबा आम्ही आज आमचं रजिस्ट्रेशन होऊन तेवीस महिने झालेले आहेत. एकशे पस्तीस दिवस आम्ही पुणे येथे बार्टीसमोर आंदोलन केलं आणि आज अठरावा दिवस इथं आज आम्ही आंदोलन केलं. एकूण आम्ही दीडशे दिवस दीडशे एकशे एकावन्न दिवस झालेले आहेत आमचे आंदोलन चालू आहे, तरी पण मुख्यमंत्री आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. आणि जे मुख्य आपले सामाजिक न्याय विभागाचे जे मुख्य सचिव आहेत सुमन पांडे, हे तर आम्हाला एक मिनिटही तिथं बोलू देत नाही, आमचा तिरस्कार करतात, आमचा हेट करतात. आम्ही अनुसूचित जातीच्या समाजातील विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला ते बिलकुलच भेट सुद्धा देत नाहीत. आणि आम्ही शासनालाही विनंती केलेली आहे की जोपर्यंत आम्हाला म्हणजे सर्व पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तर काय सांगाल की ज्या जिल्ह्यातून आला, ज्या तालुक्यातून आला, तिथे समाज कार्यकर्ते असतील, नेते असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्यांच्या भेटीला तुम्ही काय काय सांगाल तुम्ही आता हे
आम्ही बार्टीचे दोन हजार बावीसचे संशोधक विद्यार्थी आहोत. बार्टीच्या धर्तीवर स्थापन झालेल्या सारथी आणि महाज्योती यांनी दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या आठशे एक्कावन्न सारथीचे आणि महाज्योतीचे बाराशे सव्वीस विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप दिली. परंतु बार्टीच्या धर्तीवर स्थापन होऊनही त्यांना सरसकट फेलोशिप दिल्या देण्यात आली आणि जी मदर संस्था आहे म्हणजेच बार्टी यांना यातील फक्त सातशे एकसष्ट मुलांना हे फेलोशिप नाकारतायत.
मग आता काय सांगाल, मग मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन.
मॅडम काय सांगाल?
सरकार आमच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना बार्टी आणि महाज्योती या संस्थेच्या संस्थेने जशी फेलोशिप सरसकट देते तशी कोणत्याही बार्टीच्या विद्यार्थ्यांना सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी, अशी माझी मागणी सरकारकडे.
मॅडम काय सांगाल, आता गेले चार ते पाच दिवस तुम्ही आंदोलन करताय, कुठल्या परिस्थितीचा सामना करावा लागतो?
माझं नाव पल्लवी गायकवाड, मी यवतमाळ जिल्ह्यातून आलेली आहे. चार पाच दिवस नाही सर, हा आंदोलनाचा सतरा अठरावा दिवस आहे. हा मुंबईतला आहे. याच्या आधी एकशे तीस दिवसांपासून पुण्यातल्या बार्टी कार्यालयासमोर आंदोलन चालू आहे. बार्टी कार्यालय असो किंवा राज्य शासन असो, यांना बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांना जो निधी द्यायचा आहे तो त्यांच्या खिशातून द्यायचा नाहीये, तर बार्टीसाठी तरतूद करण्यात आलेला जो निधी आहे ती त्या निधीमधूनच संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली जाते. परंतु तो निधी विद्यार्थ्यांना न दिला जाता तो इतरत्र वळवला जातो. ही बार्टीची जी काही खेळी चाललेली आहे गेली दोन तीन वर्ष, त्याविरुद्ध आम्ही आवाज उठवतोय. आम्हाला आमच्या हक्काची फेलोशिप द्या, आम्हाला कोणाच्याही ताटातलं नकोय. परंतु बार्टी तसं न करता बार्टीच्या धर्तीवर जे सारथी आणि महाज्योती तयार झालेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं आंदोलन न करता त्यांना त्यांची फेलोशिप दरवर्षी मिळत असते. परंतु गेली दोन तीन वर्ष झालं बार्टीच्या प्रत्येक बॅचला आंदोलनं करावी लागत आहेत, अगदी आपल्या हक्कासाठी झगडावं लागतंय. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला हे सांगू इच्छिते की बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांचा अंत पाहू नका. बार्टीच्या विद्यार्थ्यांचा अगदी त्यांच्या लिमिट संपलेली आहे आणि काही दिवसात हे आंदोलन अधिक तीव्र हो-, होणार आहे आणि बार्टीची फेलोशिप मिळाल्याशिवाय इथला एकही विद्यार्थी इथून उठणार नाही.
गुम गुम झालं. तर बघू शकता आपण इथं सतरा ते अठरा दिवस झाले या लोकांना, या नागरिकांना इथं उपोषण करतात, आमरण उपोषण करतायत. तर यांची एकच मागणी आहे, विद्यार्थ्यांच्या जे मागण्या आहेत ते पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, कुठल्याही परिस्थितीचा सामना करावा लागला ते आम्ही करू. धन्यवाद.